छत्रपती संभाजी महाराजांचा आयुष्याचा काळ फक्त एकतीस वर्षाचा प्रवास होता. त्या प्रवासामध्ये त्यांना शारीरिक आणि मानसिक त्रास खूप सहन करावा लागला. ते पाहिल्यानंतर आपल्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तर चला मग पाहूया काय घडले होते. तर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला होता. म्हणजेच राजपुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा आणि राज राजकारणातले डावपेच यांना बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळाले होते. त्यामुळे संभाजी महाराजांच्या आई म्हणजेच महाराणी सईबाई यांचे निधन महाराज लहान असतानाच झाले. म्हणजे महाराज दोन वर्षाचे होते तेव्हा त्यांचे निधन झाले. इथूनच त्यांच्या आयुष्यातील ताणतणाव आणि मानसिक त्रासाला सुरुवात झाली. त्यानंतर पुण्याजवळील कापूरहोळ गावची धाराऊ स्त्री यांनी दूध आई बनली आणि संभाजी महाराजांना दुधाचे प्राशन दिले. संभाजी महाराजांचा सांभाळ त्यांची आजी म्हणजेच राजमाता जिजाऊ यांनी केले. तसेच त्यांना आणखी सावत्र आई होती, ते म्हणजे एक पुतळाबाई यांनी देखील त्यांच्यावरती खूप माया केली. पुतळाबाई यांना एकही पुत्र नव्हता, त्यामुळे त्यांनी सईबाईंसारखी संभाजी महाराजांवरती माया केली. मात्र त्यांची दुसरी आई सावत्र म्हणजे सोयराबाई यांनीही सुरुवातीला संभाजी महाराजांवरती खूप प्रेम केले, पण नंतर राजाराम महाराजांच्या जन्मानंतर त्यांनी संभाजी महाराजांना पोरकेपणाने वागवणे तसेच संभाजी महाराजांच्या राजकीय कारकिर्दीत ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न देखील केला. अनेक ऐतिहासिक नोंदीप्रमाणे संभाजी महाराज अत्यंत देखणे आणि शूर असे होते. तसेच ते अनेक भाषात विद्याविशारद व अत्यंत धुरंधर राजकारणी होते. राजकारणातील बारकावे त्यांनी भराभर आत्मसात केले होते. मुघल दरबारातील घडामोडी आणि राजकारणातील त्यांना लहान वयातच कळले होते. तर त्यांचा त्यांच्या भविष्यात उपयोग होईल या विचाराने शिवाजी महाराजांनी त्यांना आग्रा भेटीच्या वेळी बरोबर नेले होते. त्यामुळे संभाजीराजे नऊ वर्षाचे होते तेव्हा शिवाजी महाराजांनी कैदेतून निसटल्यानंतर स्वराज्यापर्यंत धावपळ संभाजीराजांना सोसू नये आणि त्यामुळे त्यांना काही काळ सुरक्षित ठेवावी ठेवणे गरजेचे होते. त्यामुळे शिवाजी महाराजांनी त्यांना मोरोपंत पेशव्यांच्या म्हणजेच त्यांच्या मेहुण्याच्या घरी मथुरेला ठेवले. मुघल सैनिकांचा संभाजीराजांचा मागचा ससेमिरा थांबवण्याच्या उद्देशाने शिवाजी महाराजांनी संभाजीराजेंचे निधन झाल्याची अफवा पसरवली होती. ते महाराष्ट्रात पोचल्यानंतर काही काळाने संभाजी महाराज सुखरूपपणे स्वराज्यात घेऊन पोचले. म्हणजेच इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक देखील झाला होता. तोपर्यंत संभाजीराजे राजकारणातील लहान बारकावे आणि रणांगणातील डावपेचांमध्ये तरबेज झाले होते. त्यांच्या विनम्र स्वभावाने राज्याभिषेकासाठी रायगडावर आलेल्या प्रतिनिधींनी त्यांना आपलेसे केले.
शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक झाल्यानंतर बारा दिवसातच जिजाऊंचे निधन झाले, म्हणजे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी. त्यानंतर संभाजीराजेकडे मायेने लक्ष देणारे कोणी राहिलेच नाही. शिवाजी महाराज मात्र स्वराज्याच्या राजकारणात आणि रणांगणावर गुंतले गेले होते. त्यानंतर शिवाजी महाराजांनी सहा वर्ष फक्त स्वराज्याचे राजकारण व गुंतवणूक सांभाळली. अखेर हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला म्हणजेच तीन पाच सहा एप्रिलच्या सोळाशे ऐंशी रोजी वयाच्या पन्नासाव्या वर्षी शिवाजी महाराजांनी निधन झाले. त्यावेळी देखील संभाजी महाराज रायगडावरती नव्हते, ते पन्हाळगडावरती नजर कैदेत होते. म्हणजेच संभाजी महाराज आणि त्यांचे दिलेर खान यांच्यात मतभेद वाढत होते. संभाजी महाराजांना अनेक निर्णयात डावलल्याने संभाजी महाराज दिलेर खानवर नाराज झाले होते. या सुमारास दिलेर खान व संभाजी यात मतभेद होऊन राजे गुप्तपणे स्वराज्यात पन्हाळ्यास आले. म्हणजेच एकवीस डिसेंबर सोळाशे एकोणऐंशी छत्रपती शिवाजी महाराज यांनी संभाजी महाराज यांना पन्हाळावर नजरकैदेत ठेवले, कारण युवराज संभाजीराजेंना कोणाचाही आणि कुठलाही उपद्रव होऊ नये म्हणून. स्वराज्यातील विश्वस्त सरदारांच्या निगराणीत शंभूराजे सुरक्षित राहावेत हाच महाराजांचा मनसुबा होता. म्हणजेच तेरा जानेवारी सोळाशे ऐंशीला महाराजांनी आणि शंभूराजे पन्हाळगडाखाली मालेगावात भेट झाली. महाराज जालना मोहीम यशस्वीरित्या आटपून रायगडावर आले होते. भेट झाली त्यावेळी सभासद म्हणतो की उभयतास बहुत वेळ गुप्त खलबत्ते रहस्य झाली. म्हणजेच दिलेरखानच्या छावणीतून निघाल्यानंतर तब्बल तीन वर्षांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि युवराज शंभूराजे या पितापुत्राची भेट झाली होती, म्हणजेच पन्हाळगडावरती घडली होती. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या आयुष्यातील ही अखेरची भेट किंवा शेवटची भेट ठरली. जेवढी राजकीयदृष्ट्याने महत्त्वाची होती तेवढीच भावनिकदृष्ट्यानेही महत्त्वाची होती. तरुण संभाजीराजे शिवाजी महाराजांच्या दरबारातील अनुभवी मानकऱ्यांशी अनेकदा मतभेद होऊ लागले. संभाजी महाराजांचा अमात्य अण्णाजी दत्तोजी कारभाराला सक्त विरोध होता. शिवाजी महाराजांनी अण्णाजी हे अनुभवी आणि कुशल प्रशासक असल्यामुळे त्यांच्या भ्रष्ट कारभाराकडे अनेकदा दुर्लक्ष केले, पण संभाजी महाराजांना ते मान्य होणे कठीण होते. अण्णाजी दत्तो आणि इतर अनुभवी मानकरी संभाजी महाराजांच्या विरोधात गेले. दरबारातील काही मानकरी संभाजी महाराजांना अपमानास्पद वागणूक देऊ लागले. हे केवळ अण्णाजी दत्तोजीच्या सांगण्यावरूनच केले जात होते. त्यांच्या विरोधामुळे त्यांना शिवाजी महाराजांबरोबर दक्षिण हिंदुस्थानच्या मोहिमेवरही जाता आले नाही. तसेच शिवाजी महाराजांच्या अनुपस्थितीत संभाजी महाराजांचे हुकूम पाळण्यास अष्टप्रधान मंडळानेही नकार दिला होता. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या कोकणातील शृंगारपूरचे सुभेदार म्हणून संभाजी महाराजांना पाठवावे लागले होते.
इसवी सन सोळाशे एकोणनव्वदच्या सुरुवातीला संभाजी महाराजांच्या त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलावले. एक फेब्रुवारी इसवी सन सोळाशे एकोणनव्वदच्या रोजी बैठक संपवून संभाजी महाराज रायगडाकडे रवाना होत असताना औरंगजेबचे सरदार म्हणजे मुकर्रबखान याने महाराजांना नजीकच्या मदतीने म्हणजेच संगमेश्वर हल्ला केला. फ्रेंच गव्हर्नर जनरल मार्टिनने त्यांच्या डायरीत याची नोंद करून ठेवली आहे की जवळच्याच माणसांनी दगाफटका केला आहे. कारवाईसाठी गुप्तता बाळगली आणि सर्व कारवाईंची आखणी करूनच खूपच काळजीपूर्वक केली. मराठ्यात आणि शत्रूंच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. या प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूंचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत. शंभूजे म्हणजे शत्रूने संभाजी महाराजांना व त्यांच्यासोबत असलेले कवी कलश यांना जिवंत पकडले. छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वरी पकडले गेल्यानंतर त्यांना वाचवण्याचे प्रयत्न झाले नाहीत असे नाही. महाराजांना वाचवण्यासाठी प्रयत्न मावळ्यांनी केले, पण त्यात यशस्वी ठरले नाहीत. यात सर्वात पहिला प्रयत्न हा जोत्याजी केसरकर यांनी केला. पुढे जाऊन अप्पा शास्त्री यांनी देखील महाराजांना सोडवण्याचे प्रयत्न केले, पण ते दोन्ही प्रयत्न अयशस्वी ठरले. मुघलांनी पकडल्यानंतर महाराजांना म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांना आणि त्यांचे सल्लागार कवी कलश यांना औरंगजेब औरंगजेबपुढे किल्ले बहादूरगड म्हणजेच आताचा धर्मवीरगड येथे आणण्यात आले. औरंगजेबाने संभाजी महाराजांना सर्व किल्ले त्यांच्या स्वाधीन करून स्वतंत्र जीवन जगण्याचे किंवा धर्मांतर करून इस्लाम धर्म स्वीकार करून मुसलमान बनण्यास बनल्यास जीवदान देतो असे मान्य केले, पण संभाजी महाराजांना त्यांच्या स्पष्टपणे नकार दिला. त्यानंतर औरंगजेबाने संभाजी महाराज आणि कवी कलश यांना विदूषकाचे कपडे घालून अत्यंत मानहानीकारक अशी धिंड काढण्यात आली. शेवटी दोघांनाही नर्कयातना देऊन क्रूरपणे अत्यंत हालहाल करून ठार मारण्याचा आदेश दिला. म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबच्या कैदेत झाला, ज्यावेळी ते फक्त एकतीस वर्षाचे होते. एवढ्या कमी वयामध्ये त्यांना खूप काही सहन करावे लागले. फक्त हे ऐकूनच आपल्या डोळ्यामध्ये पाणी येऊन अंगावरती काटे शहारे उभा राहतात. विचार करा, ते संभाजी महाराजांना त्यांच्या आयुष्यामध्ये भोगावे लागले. काय असतील त्यावेळेचे त्यांच्या वेदना, विचारही करू शकत नाही आपण. छत्रपती संभाजी महाराजांना आमचा मानाचा मुजरा. परत असे राजे होणे नाही.